पुण्याच्या Rajgurunagar मध्ये दहावीतील विद्यार्थ्याची वर्गातच हत्या करण्यात आली. खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये ही घटना घडली. मित्रानेच या विद्यार्थ्यावर चाकू हल्ला करत त्याचा गळा चिरला. हल्ल्यानंतर आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. पुष्कर शिंगाडे असं हत्या करण्यात आलेल्या मुलाचे नाव होते. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या पुष्करचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. प्रयाग मांजरे असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुष्कर शिंगाडे आणि प्रयाग मांजरे यांच्यामध्ये दोन दिवसांपूर्वी भांडण झालं होतं. दोघांमध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झाली होती. या घटनेची माहिती क्लास चालकांनी पालकांना दिली नव्हती. तसंच हे भांडण होऊनही क्लास चालक आणि शिक्षकांनी कोणतीही खबरदारी घेतली नाही. उलट दोघांनाही एकाच बाकावर बसवलं गेलं आणि यातूनच हा भयानक हत्येचा प्रकार घडला. मयत पुष्कर शिंगाडे याच्या वडिलांनी संताप व्यक्त करत क्लास चालकांवर गंभीर आरोप केले. जर क्लास चालकांनी दोन दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाबद्दल आम्हाला सांगितलं असतं आणि सावध केलं असतं तर आज माझा मुलगा जिवंत असता. या घटनेनंतर खासगी क्लासेसमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या दोनही विद्यार्थ्यांमध्ये तीन महिन्यांपूर्वी देखील भांडण झालं होतं.
पालकांना सांगितलं पाहिजे ना,
पालकांना सांगितलं असतं तर ही घटना टळली असती.
टळली असती. म्हणजे क्लासवाल्यांची सुद्धा काही जबाबदारी का? सकाळीच मला म्हटलं क्लासची फी भरायची पप्पा, त्याला म्हटलं पुढच्या महिन्यात भरतो, तांबे मॅडमला सांग मला फोन करायला, नाही तर मी फोन करतो म्हटलं तांबे मॅडमला.
किती फी घेतात?
ते नाही सांगता यायचं मला. मला सरासरी मुलीच्या वेळेस त्यांनी सत्तर का ऐंशी हजार रुपये घेतले होते
मुलगी तुमची त्यांच्याकडेच होती शिकायला क्लासमध्ये.
शिकायला, त्यांच्याच होते. तिच्यामुळेच मुलाला तिथे टाकलं
नाही, एका मुलाचे सत्तर ऐंशी हजार रुपये घेतात.
किंवा पन्नास हजार रुपये त्याच्या मम्मीला माहिती आहे, कारण मी त्याच्या मम्मीच्या अकाउंटवर पैसे पाठवायचो आणि ती क्लासमध्ये भरायची.
हा हा.
निम्मे पैसे भरलेले त्याचे निम्मे राहिलेत अजून भरायचे.
एवढे पैसे भरून सुद्धा मुलांच्या सुरक्षेत अं, काय म्हणजे?
सुरक्षा सुरक्षा काय मुलांची काय आता तुम्ही सांगा, मुलांची सुरक्षा काय? आज भर क्लासमध्ये जर त्याचा गळा कापत असतील तर शिक्षक झोपले होते का?
हं,
जे क्लास गणिताचे सर होते त्याचा गणिताचा तास होता, ते झोपले होते का शिक्षक?
हं,
भर क्लासमध्ये तो पंधरा मिनिटं लेट आला पोरगा वाटतं काहीतरी, मला त्याच्या मित्राने सांगितलं का दिवसापूर्वी फक्त त्याला मारहाण झाली होती, त्यांनी घरात कोणाला सांगितलं नाही, आईला सांगितलं नाही, त्याच्या मम्मीला सांगितलं नाही किंवा मला पण सांगितलं नाही. मी तीन दिवस रजेवर होतो, घरात लग्न होतं आमच्या, तो लग्नाला पण नाही आला. त्याची पॅन्ट फाटेसपर्यंत त्याला मारलं होतं वाटतं अगोदर तीन दिवसापूर्वी. क्लासवाले का झोपले होते का? क्लासवाल्यांनी फोन करायला नको का? सगळ्यांचे फोन होते.
हा.
माझ्या बायकोचं एकुलता एक मुलगा आहे, आता भाऊ तीन वर्षापूर्वी वारलेला आहे माझा.
एकुलता एक मुलगा आहे मला.
काय करणार तर कोणाच्या तोंडाक बघणार सांगा तुम्ही, कोणाच्या तोंडाक बघणार? एकुलता एक मुलगा मला. सकाळी घरातून तोंड मी बरोबरच आलेलो आहे.
त्यांचं एवढं टोकाचं भांडण झालं मुलांचं, तुम्हाला काहीच कल्पना दिली नाही सर क्लासवाल्यांनी?
काहीच नाही दिली क्लासवाल्यांनी पण नाही, त्यांनी पण नाही सांगितलं, कारण तो मला घाबरत होता.
अं, शाळेमध्ये
मी आजपर्यंत त्याला कधी एक फटका सुद्धा मारलेला नाही, मुलीला पण आणि त्याला पण.
शाळेमध्ये एकत्र शिकतात का ते दोघं जण?
काय ते मला पण माहित नाही काय.
खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये हा रक्तरंजित थरार घडला. या क्लासेसमध्ये शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांच्या आधीच्या वादातून मित्रावरच चाकू हल्ला केला. शिक्षक शिकवत असताना हा गंभीर प्रकार घडला. या विद्यार्थ्याने चाकूने मित्राचा गळा चिरला. या हल्ल्यात विद्यार्थी गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणाचा तपास पोलीस करतायत. एका विद्यार्थ्याने क्लासमध्येच मित्रावर जीवघेणा हल्ला केला आणि तो तिथून फरार झाला. शिक्षक शिकवत असताना अचानक हा मुलगा उठला. त्याने सोबत आणलेला चाकू बॅगेतून काढला आणि शेजारीच बसलेल्या दुसऱ्या मित्रावर वार केला. या मुलाने मित्राचा गळा चिरला. या हल्ल्यात विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. या हल्ल्यात मृत्यू झालेला आणि हल्ला करणारा हे दोघेही दहावीचे विद्यार्थी आहेत. पुण्याचे डीवायएसपी अमोल मांडवे यांनी सांगितलं की या दोघांमध्ये तीन महिन्यांपूर्वी भांडण झालं होतं. त्याचवेळी पोलिसांना याबाबत कळवलं असतं तर कदाचित ही घटना घडली नसती. हल्ला करणाऱ्या मुलाने गळ्यावर आणि पोटात चाकूने वार केले. शिकवणीमध्ये एका बेंचवर बसलेले असताना ही धक्कादायक घटना घडली. आता हल्ला करणाऱ्या मुलाचा शोध सुरू आहे. तसंच पालकांनी या घटनेतून बोध घ्यायला हवा आणि स्वतःच्या मुलांसोबत योग्य ते संभाषण ठेवायला हवं. आपल्या मुलाचे मित्र कोण आहेत, ते फावल्या वेळेत काय करतात, कुठं बसतात याची माहिती पालकांनी ठेवावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. Shagufta Shaikh Nanaware, Lokmat dot com, Pune.